अजित दादा संघर्ष करो.
सख्खा भाऊ बनला विरोधक.
त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
यांच्यासारखा नालायक माणूस नाही, श्रीनिवास पवारांचे फटकारे.
जमीन आपल्या नावावर केली म्हणून काय त्यांना घराबाहेर काढायचं नसतं.
अजितदादांच्या विरोधात पवार कुटुंब मैदानात. अजित पवारांच्या विरोधात पवार कुटुंब एकवटलंय. Ajit Pawar एकटे पडले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवारांना उभं करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतला. त्यावरून आता त्यांना घरचा आहेर मिळतोय. शरद पवारांची साथ सोडून भाजपचा हात धरल्यानं अजितदादांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवारांनी जोरदार चपराक लगावली. पवारांच्या काटेवाडीत गावकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी अजित पवारांना नालायक म्हणत हेटाळणी केली.
कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे साहेबांची काय नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही, तर आता पुढची 10 वर्ष आपल्या दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. आता आपण आपले वडील शेतात जातात, बांधावरून चक्कर मारतात, तुम्ही आबांना आठवत असाल पंढरनाथ आबा किंवा जुनी लोक शेतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं. जमीन आपल्या नावावर केली म्हणून काय त्यांना घराबाहेर काढायचं नसतं. जे काय ज्यांना कुणाला पदं मिळाली ती साहेबांमुळे मिळाली.
पवार कुटुंब फोडणं ही भाजपची चाल आहे, एवढं तुम्हाला समजलं नाही का, असा बोचरा सवालही श्रीनिवास पवारांनी केला.
एवढे वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची? जसं त्यांनी सांगितलं की ही बीजेपीची चाल आहे, ही वस्तुस्थिती ही RSSची केव्हापासूनची चाल होती की त्यांना Sharad Pawar हे नाव संपवायचं होतं. त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं, जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये फोडता येतो तेव्हाच ते घर संपतं, नाही तर घर एक असतं तर ते संपूच शकत नाही.
अजितदादांना घरचा आहेर देणारे श्रीनिवास पवार कोण आहेत ते एकदा पाहूया. श्रीनिवास पवार हे अजित पवारांचे सख्खे धाकटे भाऊ आहेत. कृषी आणि ऑटोमोबाईल क्षेत्रातले ते नावाजलेले उद्योजक आहेत. श्रीनिवास पवार राजकारणापासून कायम दूर राहिले. अडचणीच्या काळात Ajit Pawar नेहमी श्रीनिवास पवारांच्या घरी आश्रय घेताना पाहायला मिळाले. प्रत्येक महत्त्वाचा निर्णय घेताना अजितदादा त्यांचा सल्ला घेतात. असं असलं तरी त्यांचा मुलगा युगेंद्र पवार यांना देखील आजोबांचंच बोट धरत राजकारणात पाऊल टाकण्याचा निर्णय घेतला.
आधी पुतण्या रोहित पवार आणि युगेंद्र पवार, मग चुलत भाऊ राजेंद्र पवार, आत्या सरोज पाटील यांनी अजितदादांच्या विरोधात भूमिका घेतली. आता सख्ख्या भावानंही अजितदादांची साथ सोडली आणि Sharad Pawar सुप्रिया सुळेंच्या बाजूनं मत टाकलं. ज्यांनी आयुष्यभर महत्वाची पदं दिली त्या पवारांनाच उतारवयात त्रास देण्याचा, राजकीय स्वार्थासाठी घर फोडण्याचा अजित पवारांचा निर्णय कुटुंबियांना आवडलेला नाही. त्यामुळे पवार कुटुंबात Ajit Pawar एकटे पडल्याचं चित्र निर्माण झालंय. यावरून एक स्पष्ट होत आहे की राजकारण आणि कुटुंब यात अंतर ठेवून पावलं टाकली नाहीत तर महाराष्ट्रात अनेक घरं ही फुटीच्या वाटेवर पाहायला मिळतील. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.